अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
अयोध्येमध्ये परवा ते पूजा करायला गेले, ते सूर्याचे किरण वगैरे पडणार तिथे, तर तेव्हा लल्लू सिंग हा त्यांचा खासदार त्यांच्यासोबत होता. त्यांनी जाहीरपणे एकदाही वक्तव्य केलं नाही की लल्लू सिंग यांनी त्या दिवशी जे 400 पार झाल्यावर आम्ही संविधान बदलणार असं म्हटलं, ते चुकीचं आहे असं नरेंद्र मोदी म्हणत नाहीत. आणि म्हणून हे सगळं शंकास्पद आहे. मूलभूत हक्क आणि संविधानाची स्कीम जी आहे, योजना, ही कशा पद्धतीने राज्यव्यवस्था चालवायची ही बदलणं हे धोकादायक आहे.
काल तुम्ही एक आरोप केलेला होता की राहुल नार्वेकरांनी हे जे काही घटनाबाह्य पद्धतीने सरकार आणलेलं आहे, त्या संदर्भात काय सांगायचं होतं?
मग राहुल नार्वेकर हे घटनाबाह्य पद्धतीने इथे सरकार स्थापन करण्यामध्ये मदत करणारे एक प्यादे आहेत. आणि त्यांनी, म्हणून मी काल मुद्दामून भाषणात पण उल्लेख केला की या जळगावने एक अत्यंत सुज्ञ माणूस, सुशिक्षित माणूस, प्रामाणिक आणि सभापती किंवा विधानसभेचा अध्यक्ष म्हणून खूपच निस्पृह असलेला एक मधुकरराव चौधरी नावाचा माणूस महाराष्ट्राला दिला, ज्यांनी संविधानाची नैतिकता एवढ्या उंचीवर नेऊन ठेवली, तीच आपण पाहतो की राहुल नार्वेकर नावाच्या विधानसभा अध्यक्षांनी एवढी खाली पाडली की राजकीय पक्षासाठी जणू काही संविधानिक पदाचा गैरवापर करायचा हे न्यायालयाने म्हटलं. त्यानंतर गव्हर्नरच्या पदाचा त्यांनी गैरवापर केला की लोकशाहीने प्रस्थापित केलेलं सरकार उलटून टाकण्यामध्ये राज्यपालांचा हातभार आहे, सहभाग आहे, हे अत्यंत वाईट आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की राहुल नार्वेकर हे खरं तर अपात्र आहेत लोकशाहीच्या दृष्टीने, विधानसभा अध्यक्ष होण्यासाठी सुद्धा आणि याच्यानंतर कोणत्याही निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी सुद्धा. पण जेव्हा बहुमताचं राजकारण असते, मतांचं राजकारण असते, तेव्हा असे लोकंसुद्धा निवडून येतील. पण या प्रवृत्ती नागरिकांनी ओळखायला पाहिजे असं आम्ही सांगतो.
नक्की काय केलं त्यांनी की तुम्ही त्यांना अपात्र करायला पाहिजे असं म्हणता?
बघा, मी एकच उदाहरण देईन की त्यांनी तर सगळी प्रक्रिया एक तर चुकीची चालवली, जिथे साक्षी पुरावे घ्यायचे नसतात, की ॲडज्युडिकेशन आपण म्हणतो त्याला, की कोर्टामध्ये जे साक्षी पुरावे चालतात तशी क्वासी ज्युडिशियल अथॉरिटीसमोर साक्षी पुरावे चालत नसतात. पण त्यांनी हे कागदपत्र द्या, ते कागदपत्र द्या असं करून कागदपत्र बोलवण्यामध्ये वेळ घालवला. त्यानंतर त्यांनी तिथे साक्षी पुरावे घेतले आणि सांगितलं की माझी प्रक्रिया मी ठरवणार. ठीक आहे, तुमची प्रक्रिया तुम्ही ठरवा, पण समरी प्रोसिडिंग म्हणून एक भाग असतो की तुम्ही जलद गतीने ती केसेस चालवली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला साक्षी पुराव्याची गरज नसते. ते सुद्धा तत्व त्यांनी पाळलं नाही.
आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे जेव्हा त्यांनी निर्णय दिला तेव्हा त्यांनी सांगितलं की कोणीच अपात्र नाही, सगळेजण पात्र, म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे सगळे पात्र आणि उद्धव साहेबांसोबतचे सगळे पात्र. मग हा निर्णय देताना त्यांनी कारण काय दिलं? त्यांनी सांगितलं की पक्षाच्या अंतर्गत वादाचा हा मुद्दा आहे. 10व्या शेड्यूलमध्ये स्पष्टपणे 6व्या परिच्छेदात सांगितलेलं आहे की जेव्हा पक्षांतर्गत वादाचा प्रश्न नसतो आणि पक्षांतर बंदीचा म्हणजे डिफेमेशन याचा प्रश्न असतो, आपण म्हणतो अँटी डिफेक्शनचा, त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतला की 6व्या परिच्छेदात म्हटलं आहे की या संदर्भातले निर्णय विधानसभा अध्यक्ष घेतील, म्हणून राहुल नार्वेकरांकडे प्रकरण पाठवलं की हे पक्षांतर बंदीचं प्रकरण आहे. आणि राहुल नार्वेकर जर म्हणतात की हे पक्षांतर्गत वादाचं आहे, पक्षाच्या अंतर्गत वादाचं आहे, तर मग राहुल नार्वेकरांना अधिकारच नाही. कायद्याच्या दृष्टीने, संविधानाच्या दृष्टीने त्यांना शून्य अधिकार आहे की त्यांनी हे प्रकरण हाताळायला पाहिजे होतं, निर्णय द्यायला पाहिजे होता. त्यांनी हे प्रकरण सरळ सुप्रीम कोर्टाकडे परत पाठवायला पाहिजे होतं, पण त्यांनी तसं केलं नाही. संपूर्ण निर्णय दिला आणि सगळ्यांना पात्र ठरवलं. हे राजकारण जे आहे ते चुकीचं आहे. हा निर्णय जो आहे तो असंवैधानिक आहे. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करणार आहे आणि म्हणून राहुल नार्वेकर यांचा निर्णय पूर्णपणे 100% चुकीचा आहे असं माझं मत आहे.
त्यांनी असं म्हटलं आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय असं त्यांनी त्यावेळेला म्हटलं होतं. जेव्हा दोघं साईडचे जे पात्र केलं होतं त्यावेळेला, मग त्याच्यावरती काय म्हणजे अशी नेमकी कुठली कमी आहे कायद्यामध्ये की जिच्यामध्ये दोघंही पात्र झाले?
नाही बघा, त्याचा कायद्यातली कमी काही असेल असं समजू, कायद्यात प्रत्येक कायद्यात कमी आहे असं तुम्ही कायदा दाखवा ज्याच्यामध्ये कमी नाही आहे. प्रत्येक कायद्यात कमी असते आणि म्हणून त्याला एक शब्द आहे, त्याला आपण लीगल इंटेंट असं म्हणतो आणि दुसरा शब्द आहे कॉन्स्टिट्युशनल इंटेंट. कॉन्स्टिट्युशनल इंटेंट म्हणजे काय? संविधानाचा उद्देश काय आणि तो कायदा करण्याचा उद्देश काय. या कायद्याचं सरळ सरळ नाव आहे पक्षांतर बंदी विरोधी कायदा. मग याचा अर्थ पक्षांतर सहजासहजी आपण अलाउ करायचं नाही, पण पक्षांतर प्रक्रिया पाळून आपण अलाउ करायचं. मग पक्षांतर अलाउ करायचं नाही असा कायदा असेल तर सोप्या पद्धतीने पक्षांतर करण्याचा कायदा असायचं नाव आहे का? कायद्याचा इंटेंट आहे पक्षांतर बेकायदेशीर पद्धतीने आणि पक्षाचा विश्वासघात करून होऊ नये. पक्षविरोधी कारवाई ही तुम्हाला अपात्र ठरवते. एवढं सोपं असताना कायद्यामध्ये कमतरता आहे म्हणून तुम्ही तुमच्या मनाचे अर्थ काढू शकत नाही. आम्हाला कायदा शिकवताना सांगितलेला आहे की कायद्याचा अर्थ जसा आहे तसाच काढायचा, त्याच्यामध्ये तुम्ही दुसरं इंटरप्रिटेशन करू शकत नाही. तुम्ही घटना आणि परिस्थितीचं इंटरप्रिटेशन करू शकता, कायद्याचं इंटरप्रिटेशन उद्देश वगळून तुम्ही करू शकत नाही. राहुल नार्वेकर यांनी अत्यंत चलाखी दाखवलेली आहे आणि ही चलाखी त्यांच्या बुद्धीचा गैरवापर त्यांना कोणीतरी करायला लावलेला आहे दाखवणारी आहे. मी तिथे हजर होतो तेव्हा पाहत होतो की ते आमच्या नजरेला नजर देऊन बोलत नव्हते, कारण की त्यांच्यामध्ये एक आपण त्याला म्हणतो गिल्टी फिलिंग. क्रिमिनल लॉमध्ये एक शब्द आहे गिल्टी फिलिंग, म्हणजे जो गुन्हा आणि चूक करतो त्याला जाणीव असते मनातून की आपण काहीतरी चुकीचं करतोय आणि ती भावना घेऊन राहुल नार्वेकर तिथे ते निर्णय देत होते, प्रक्रिया चालवत होते. राहुल नार्वेकरांनी 100% बेकायदेशीरता या महाराष्ट्रामध्ये रुजवलेली आहे. त्यांच्या मागे देवेंद्र फडणवीस ही ताकद असेल तर ती ताकद महाराष्ट्राच्या राजकारणाला एक कीड लावणारी आहे आणि त्यामुळे त्या देवेंद्र फडणवीसांच्या चुकीच्या राजकारणाला महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी विरोध करायला पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे.
लोकसभा निवडणूक झाल्यानंतर जर सुप्रीम कोर्टात तुम्ही म्हटले की केस दाखल केलेले आहेत अजूनही, जर त्याचे निर्णय आले तर या 40 आणि राष्ट्रवादीचे जे फुटलेले आमदार आहेत यांना जर पक्षांतर बंदी जर दिली आणि निवडणूक लढवण्यास बंदी दिल्यानंतरचं दुसरं ऑप्शन वगैरे काही असेल का त्यांच्यासमोर की डायरेक्टली पूर्ण
नाही, मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाने आधी जो निर्णय दिलेला आहे त्याच्या अनुषंगानेच पुढचा भाग सर्वोच्च न्यायालयाला निर्णय द्यावा लागणार आहे. त्याच्यामध्ये राज्यपालांवर ताशेरे ओढणं हा एक भाग अपरिहार्यपणे सर्वोच्च न्यायालयाला पुन्हा करावा लागेल. त्याचप्रमाणे हे जे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आहे यांच्या कृतीबद्दलचं विश्लेषण सर्वोच्च न्यायालयाला कडक शब्दात करावंच लागेल आणि ते करतील अशी मला 100% खात्री आहे. आणि एकनाथ शिंदे तसंच त्यांच्यासोबत पळून गेलेले सगळे आमदार, अजितदादा पवार आणि त्यांच्यासोबत पळून गेलेले आमदार, या सगळ्यांना सर्वोच्च न्यायालय अपात्रच ठरवणार. नाहीतर मग सरकारने कायदा बदलावा. हां, आता हे आपणच म्हणत नाही, अनेक लोकांनी यापूर्वीसुद्धा संसदेत म्हटलं की मग कायदाच नको ना, कायदा बदलून टाका, रद्द करून टाका कायदा. पण मग राजकारणात स्थैर्य आलं पाहिजे म्हणून पक्षांतर बंदीचा कायदा आणलेला आहे आणि पक्षांतर कशाही पद्धतीने करण्यासाठी कायदा नाही आहे. तर ती अराजकता संपवली पाहिजे, त्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय महत्त्वाचा ठरेल.
सर्वोच्च न्यायालयाने जो वेळ घेतला होता.
पुन्हा पक्षाचं जे नाव शिवसेना आणि जे पक्षचिन्ह आहे धनुष्यबाण, हे पुन्हा उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडे येऊ शकतं का?
पण मला कायदेशीर दृष्टिकोनातून हे 100% वाटते. ही कोणाची बाजू घेण्यासाठी मी हे म्हणत नाही आहे. कायद्याच्या दृष्टीने आणि कायद्याच्या अन्वयार्थाने आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांना शिवसेना हे नाव आणि पक्षचिन्ह हे परत मिळणार. राष्ट्रवादीला सुद्धा शरद पवार साहेबांना ते पक्षचिन्ह आणि पक्षाचं नाव परत मिळणार आणि यांना भाजपमध्ये जाण्याशिवाय एक तर पर्याय असणार नाही किंवा फुटीरांचा एक वेगळा पक्ष काहीतरी नाव त्यांनी ठरवलं पण असेल आत्तापर्यंत, तशा पद्धतीचा एक नवीन पक्ष ते काढतील.
सर, इंडिया
सर, पंतप्रधानांची अनेक भाषणं जी आहेत ती हेट स्पीचच्या कॅटेगरीत येतात. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत की हेट स्पीचवर सुमोटो ॲक्शन झाली पाहिजे. तक्रारी करूनही कारवाई होत नाही. आपण कसं बघतो?
तर हेट स्पीचची सुरुवात खरं तर निवडणूक आयोगापासूनच होते. आपल्याला माहिती आहे की रमेश प्रभूंच्या केसमध्ये बाळासाहेब ठाकरेंना धार्मिक तुम्ही वापर केला धर्माचा सभांमध्ये, म्हणून नुसतंच निवडणूक लढवायला नाही तर 6 वर्ष मत द्यायला सुद्धा बंदी केली होती. या केसमध्ये की बा नाही तुम्ही असं करा वगैरे वगैरे, पण निकाल नाही दिला की नाही त्यांनी त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्युशनल संस्था सेपरेशन ऑफ पॉवर वगैरे केलं आणि तेच इलेक्टोरल बॉन्डमध्ये झालं. इलेक्टोरल बॉन्डमध्ये कारवाई सुप्रीम कोर्टने पुढे काय सांगितलं, इलेक्टोरल बॉन्ड अवैध आहेत हे ठीक आहे, पण आता घेतले त्याचं काय करायचं? तर हे इनकॉन्क्लुसिव्हनेस जो सुप्रीम कोर्टचा आहे तो आम्हाला राजकीय दबावाखाली काय असं वाटावं इतकी ती परिस्थिती आहे. आणि निवडणूक आयोग तर पूर्णपणे मोदी शहा यांचा खाजगी नोकर झाल्यासारखं वागतो. आम्ही दर सभांमध्ये हे बोलतो, तुम्हाला सिम्बॉल ठरवण्याचे अधिकार का पक्ष ठरवण्याचा, याच्यापेक्षाही त्यांनी अजून काय उल्लंघन करायचं म्हणून. तर आत्ता प्रश्न असा आहे की मोदी पूर्णपणे हेट स्पीचवर आहेत. मोदींचा संपूर्ण पायाखालची वाळू सरकल्यासारखी भाषा आहे आणि मग ते काय मंगळसूत्रच काय, अमुक काय, मुसलमानांनाच काय रिझर्वेशन देतील वगैरे वगैरे. पण मुद्दा त्याच्या पुढचा असा आहे की एकाही यंत्रणेत हिंमत नाही ना निवडणूक आयोगामध्ये ती हिंमत आहे ना दुसऱ्या कोणत्या यंत्रणेत हिंमत आहे की ते याला अटकाव करतील. हा खरा मुद्दा आहे असं मला वाटतं.
सर, इंडिया आघाडीने मोठ बांधली आहे भाजप विरुद्ध असेल किंवा मोदींविरुद्धची मोठ बांधली एकत्रित, पण विरोधकांकडून सातत्याने हीच टीका केली जाते की इंडिया आघाडीकडे पंतप्रधानसाठी जो चेहरा पाहिजे तो चेहरा नाही, म्हणजे मोदींना पर्याय नाही कुठला. जसं
भारत मोदीजी जन्माला यायच्या आधीपासून भारताचं पंतप्रधानपद एकही दिवस रिकामं राहिलेलं नाही.
संविधानात असं लिहिलं.
हा नॅरेटिव्ह नीट लक्षात घ्या काय आहे. हा नॅरेटिव्ह असा आहे की जशी काही अध्यक्षीय पदाची निवडणूक आहे, बराक ओबामा विरुद्ध मिशेल काय कोणी असेल ते, अशी जशी काही निवडणूक आहे, असा हा नॅरेटिव्ह यांनी तयार केला की तुमच्याकडे कोण आहे, तुमच्याकडे कोण आहे. भारताची लोकशाही संसदीय लोकशाही आहे, ज्याच्यामध्ये आपण फक्त चांगला लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा. भारतीय लोक पंतप्रधान निवडत नाहीत, भारतीय लोक खासदार निवडतात आणि ते निवडून आलेले खासदार पंतप्रधान निवडतात. तर ही संसदीय लोकशाही त्यांनी मुद्दाम बाजूला ठेवली आणि आज कोण आहे तुमच्यासमोर, आज कोण आहे, अशी परिस्थिती, ही परिस्थिती नेहरूंनंतर पण होती. त्याच्यातून लालबहादूर शास्त्रींचा उदय झाला. शास्त्रीजी गेल्यावरही देशभर चर्चा होती की पुढे कोण, इंदिरा गांधी आला, त्यांच्यानंतर राजीव गांधी आले, देवेगौडा सुद्धा आले, इंद्रकुमार गुजराल सुद्धा आले. तर जेव्हा हा ॲरोगन्स ऑफ पॉवर एक प्रकारे, मोदीशिवाय कोण आहे हे म्हणणं हा ॲरोगन्स आहे. म्हणजे 140 कोटीमधला एक माणूस फक्त सुज्ञ, बाकीचे वेडे आहेत असं हे ठरवणं आहे नंबर एक. दुसरी गोष्ट, डेमोक्रेसीमध्ये डेमोक्रेसी ही कोणतीही व्यक्तिनिष्ठ असूच शकत नाही. बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं की ज्या दिवशी व्यक्तिनिष्ठ होईल ही लोकशाही त्या दिवशीचं अधपतन होईल. ती व्यक्तीशी कशी काय निष्ठा राखू शकते? तर ही व्यक्ती म्हणजे हे त्यांनी मुद्दाम तयार केले हे नॅरेटिव्ह आणि असे नॅरेटिव्ह तयार करून जिंकण्याचा प्रयत्न आहे ते करतायत, परंतु लोक सुज्ञ आहेत असं मला वाटतं आणि हे काही फार दिवस चालत नाही.
ते म्हणतात की इंडिया आघाडीची एक्सपायरी डेट संपलेली आहे, काल मोदींनी सभेत सांगितलं.
मोदी काय मंगळसूत्र पण म्हणतात, कोणाचं मंगळसूत्र गेलं इथं, आम्ही पण हिंदू आहोत, आमच्या पण सेनाचे बाय, आमचं कोणाचं बायका.
आमचं म्हणणं आहे की त्यांनी जी गॅरंटी भारताला दिली ना त्याचीच एक्सपायरी डेट आता झालेली आहे, त्यामुळे त्यांना काढून टाकलं पाहिजे. बरं, त्यांनी आपणच सांगत नाही, त्यांची स्वतःची बायको पण सांगते की या माणसाने मलाच गॅरंटी दिली होती, यांनी काही पाळली नाही, ते इतरांसोबतची गॅरंटी काय पाळणार? त्यामुळे मला असं वाटतं की मोदी हे बेताल वक्तव्य करण्याचे बादशाह आहेत आणि तशा प्रकारचे पंतप्रधान मिळणं आपलं दुर्दैव आहे. राज्यशास्त्रामध्ये जे तत्त्व सांगण्यात येते की जी नागरिकांची लायकी असेल त्यानुसार त्यांना नेते मिळतात. त्या दृष्टीने आपण जर पाहिलं तर आपली लायकी एवढी घसरलेली आहे नागरिक म्हणून असं मला वाटत नाही. लोक काही त्या झुंडीच्या प्रभावाखाली आले असतील, पण लोक सुधारणा करत आहेत. जी सुधारणा त्यांनी इंदिरा गांधीच्या काळामध्ये आणीबाणी लावली तेव्हाही केली होती, ती सुधारणा आता मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि यांना भुईसपाट राजकारणातून व्हावं लागेल असं मला वाटतं.
हे बघा, यांच्या डोक्यात हिंसा असते.
TV9च्या
हे बघा, गिरीश महाजन जर पिस्तूल लटकवून येतात, मी पहिला होतो त्यांना विरोध करणार. मी गिरीश महाजनांना पहिल्यांदा मी सांगितलं राळेगण सिद्धीमध्ये की पिस्तूल लटकून नाही यायचं, इथे गांधीजींची हे आहे का.
पिस्तूल लटकून नाही यायचं. तर ही जी यांची प्रवृत्ती आहे ना, ती यांची प्रवृत्तीच हिंसक आहे मुळात, हा खरा प्रश्न आहे. बाकी पक्ष होते लोकशाही, आता काँग्रेस मुक्त भारत ही काय घोषणा आहे? काँग्रेसकडे प्रचंड बहुमत होतं, नेहरूंकडे, राजीव गांधींकडे होतं, तेव्हा ते भाजपमुक्त भारत, कम्युनिस्ट भारत असं नाही म्हटलं.
आलो लगेच आलो.
तर डोक्यात हिंसा असणे ही भारतीय जनता पक्षाचा हा मुख्य मुद्दा आहे आणि त्या हिंसेतून, ते डोक्यातल्या हिंसेतून त्या गोष्टी करत राहतात.
असीम सरोदे सरांसाठी प्रश्न आहे माझा की
शिवसेनेचं जे गीत आहे
मला गिरीश महाजनांवर जास्त प्रश्न एक्सपेक्टेड होते, कोणी ते विचारत नाही.
सर, तुमच्यासाठी प्रश्न आहे की TV9च्या महामुलाखतीमध्ये नरेंद्र मोदींनी उद्धव ठाकरेंबद्दलचं वक्तव्य केलं होतं. ते म्हटले होते की ते आजारपण असताना वेळोवेळी मी त्यांची विचारपूस करत होतो आणि त्यांच्या अडचणीमध्ये जर कोणी मदत करणारा पहिला व्यक्ती असेल तर तो मी असेल. हे त्यांचं वक्तव्य असं कुठेतरी वाटतं का तुम्हाला की देशातल्या लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठीचं वक्तव्य असं?
नाही नाही, देशातल्या लोकांची सहानुभूती नरेंद्र मोदींनी काही केलं तरी आता त्यांना मिळणार नाही. पण हे वक्तव्य याच्यासाठी आहे, याचं दिशादर्शक आहे की नरेंद्र मोदी हे आता निवडणूक हरत आहेत, त्यामुळे त्यांना एक कोणीतरी ताकदवान असलेली पार्टी आपल्यासोबत पाहिजे आहे आणि उद्धव ठाकरे त्या दृष्टीने त्यांच्या जवळचे आहेत, कारण की त्यांच्यासोबत त्यांची युती अनेक वर्षाची होती, म्हणून ते आता त्यांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे वक्तव्य करतात असं मला वाटतंय.
उद्धव ठाकरेंसाठी त्यांनी काही वेगळी खिडकी उघडी ठेवली असं वाटतं का तुम्हाला?
खिडकी ठेवली असेल काही, पण उद्धव साहेबांनी सांगितलं दारं पण उघडे केले तरी मी आता जात नाही, त्यामुळे
विशेष म्हणजे तिच्यामध्ये उद्धव ठाकरे सोडून इतर सगळ्यांना खूप हार्ड टार्गेट केलं जातं, उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं जात नाही आहे.
कन्फ्युजन करतात ते. बाकी उद्धव ठाकरे फर्म आहे स्वतःच्या मुद्द्यावर.
आणि उद्धव ठाकरेंकडून पण त्या प्रमाणामध्ये असं एकदम फुल्ली टार्गेट केलं जात नाही.
नाही, उद्धव ठाकरे तर खुलं टार्गेट करतात त्यांना, म्हणजे आम्हाला जसं ज्या क्षणी वाटेल त्या क्षणी आम्ही त्यांना पण विरोध करू, पण तसं नाही आहे, कारण की त्यांनी त्यांची भूमिका ठरवलेली आहे. आणि काल आम्ही दोघं ऑब्झर्व करत होतो, पहिल्यांदा आम्ही अशा जाहीर सभेत एखाद्या राजकीय मंचाच्या आलो होतो, तर तिथे आंबेडकरांची प्रतिमा असणं हे आम्हाला फार महत्त्वाचं वाटते शिवसेनेच्या डायसवर, आणि त्याच्यासोबतच प्रबोधनकार ठाकरेंचा फोटो असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत अशा सगळ्या लोकांचे फोटो शिवसेनेच्या मंचावर असणं याच्यातून त्यांची विचारधारा ही किती लोकशाहीप्रती आता सजग झालेली आहे हे दिसते आणि त्याचा परिचय उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक वागणुकीतून, वक्तव्यातून येतो आहे आणि त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात कुठे नाटकीपणा नाही हे सुद्धा महाराष्ट्रातल्या लोकांनी जाणून घेतलं आहे. त्यामुळे केवळ उद्धव ठाकरेंना सहानुभूतीच्या आधारे मतं मिळणार आहेत असं नाही, तर त्यांनी जी भूमिका लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत सजग आणि व्यवस्थित घेतलेली आहे त्याचा लोक आदर करताना दिसतात.
सर, शिवसेनेच्या गीतात भवानी हा शब्द होता, निवडणूक आयोगाने नोटीस पाठवली. दुसरीकडे मात्र गांधीनगरमध्ये काल प्रभू श्रीरामांचं कटआउट लावून बूथच्या बाहेर कटआउट लावण्यात आले होते, पण निवडणूक आयोग तक्रार करूनही काही ॲक्शन घेत नाही.
निवडणूक आयोग हा निष्पक्षपणे काही वागत नाही, ती एक पाळीव यंत्रणा झालेली आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोगावर कोणाला नेमायचं याच्याबद्दल जो काही संघर्ष झाला तो आपण पाहिलेला आहे. CBIचं प्रमुख कोणाला करायचं, त्यांना एक्सटेन्शन द्यायचं का, याच्याबद्दलचा संघर्ष आपण पाहिला, कारण या यंत्रणा आपल्या हातात असल्या पाहिजे असं यांना वाटते. भवानीच्या शब्दाबद्दल मला असं वाटते की आपल्या परंपरागत धर्मसंस्कृतीमध्ये महाराष्ट्र धर्म म्हणून जे काही आपण स्वीकारलं आहे त्याच्यामध्ये भवानी मातेचा उल्लेख असणं हे काही जातीय असं त्या अर्थाने नाही आहे. ते सहजपणे धर्म पाळणारे सगळेच लोक तशा पद्धतीने म्हणायचे, त्यामुळे त्याच्यामध्ये ती राजकीय आक्रमकता नाही आहे आणि म्हणून तो शब्द त्या गीतामध्ये असेल तर त्याला तशा प्रकारचा रंग देणं बरोबर नाही असं मला वाटते. परंतु अशा कोणत्याच गोष्टींवर कोणीच मत मागू नये असं सुद्धा माझं स्पष्ट मत आहे.
कालच्या
सर, ते सुरतला जे
शिवसेनेच्या
भाषणामध्ये सरोदे
झालं.
व्यासपीठावरती काल तुम्हाला पाहायला मिळालं, म्हणजे कशा अर्थाने बघायचं तुमच्या?
नाही, त्याच्यातून राजकीय अर्थ काही काढायचा नाही. याच्यामध्ये एवढंच होतं की निर्भय बनो मागच्या 28-29 एप्रिलला पहिली सभा झाली, म्हणजे एक वर्ष होऊन गेलं. आणि याच्यामध्ये आम्ही एवढंच म्हणत होतो की लोकशाही आणि संविधानाला निर्माण झालेला खतरा, म्हणजे तुम्ही कालचा परवाचा तुम्ही लोकसत्तेतला माझा लेख वाचला असेल तर स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता आणि दुसरी जी तत्व आहेत म्हणजे समाजवाद, धर्मनिरपेक्षता, त्या सगळ्यांवर लिहिलं आहे मी की त्या प्रत्येकाची पायमल्ली चाललेली आहे. आणि त्या ह्याच्यातून आम्ही निघालो. आमची आत्ताची भूमिका स्पष्ट अशी आहे की जे जे मोदी शहांच्या विरोधात, आता आम्ही काँग्रेसच्या व्यासपीठावरही गेलो, दोनदा गेलो, लोणावळा आणि मुंबईला, राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर शिर्डीला गेलो आणि शिवसेनेच्याही गेलो आणि अजूनही आम आदमी पार्टीच्या व्यासपीठावर गेलो. तर जे जे आत्ता विरोधात आहेत, इंडिया आघाडी म्हणून जे एकत्र आहेत, त्या सगळ्यांच्या आम्ही सोबत, ही आमची ओपन भूमिका आहे. त्याचा राजकीय अर्थ काही नाही, याचा अर्थ लगेच आम्ही शिवसेनेत जाऊ, लगेच आम्ही वगैरे असं नाही. निर्भय बनो ही लोकांच्यासाठी चालणारी चळवळ पुढच्याही काळात तिची गरज भासणार आहे. कारण असं गृहीत धरा की सत्तांतर झालं आणि काँग्रेस आणि इंडिया आघाडी सत्तेवर आले तरी लोकांचे प्रश्न संपतील असं नाही. आम्ही त्यांच्या विरुद्ध लढलेलो आहे त्यांची सत्ता असताना. त्यामुळे निर्भय बनोची भूमिका ही वॉचडॉग म्हणून सरकारवर निरीक्षण ठेवणारी, सरकारचं एक ऑब्झर्वेशन करून सरकारला जागेवर ठेवणारी संस्था, लोकांची संस्था, असं तिचं स्वरूप असावं असं आम्हाला वाटतं. त्यामुळे राजकीय अर्थ
सरोदे सर, काल तुम्ही भाषणामध्ये म्हटलं होतं की गिरीश महाजन लीडर नाहीत, मॅनेजर आहेत असं बोलले होते तुम्ही. काय वाटतं तुम्हाला ते मॅनेजर आहेत असं?
तर आम्ही राळेगण सिद्धीमध्ये बघितलं अण्णांना मॅनेज करताना त्यांच्यासोबतचे इतर
मी थोडी करेक्शन करील, अण्णांना मॅनेज असं हा शब्द नाही आहे,
अण्णांचं नाही पण इतर त्यांच्यासोबतच्या लोकांना मॅनेज त्यांनी करून प्रभावित केलं.
पण त्यांनी ते सगळ्या आंदोलनांमध्ये गिरीश महाजनांचं हे वैशिष्ट्य आहे. सगळ्या आंदोलनांमध्ये ते पैसा पेरतात, माणसांची फोडाफोडी करतात. देवेंद्र फडणवीस एका चॅनलनी चर्चा चालू ठेवतात आणि दुसऱ्या चॅनलनी ते वेगळ्या चर्चा करतात. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे दिल्लीमध्ये. मी आणि राजेंद्र सिंह जलतज्ञ यांनी आम्ही गिरीश महाजनांचा अनुभव घेतलेला आहे. जेव्हा एखाद्या सरकारचं धोरण हे आंदोलन बंद करणं असतं ना, तेव्हा ते आंदोलन चिरडणं हे नसतं, त्या आंदोलनातले प्रश्न सोडवायचे असतात. ते सामंजस्याने चर्चेने सुटतात. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांना ही प्रोसेस कळते, ती डेमोक्रॅटिक प्रोसेस फडणवीस आणि महाजन दोघांनाही कळत नाही. आणि जसं काही आंदोलन करणारा आपला शत्रू आहे, म्हणजे तुम्ही जरांगे पाटलांच्या बाबतीत पाहिलं, सगळ्याच आंदोलनांच्या बाबतीत हे आंदोलन करणाराच आपला शत्रू आहे असं ते म्हणतात. आंदोलन करणारे करेक्टिव्ह ॲक्शनकडे तुम्हाला नेत असतात. ते सरकारच्या चुकीला आंदोलनातून करेक्टिव्ह ॲक्शन असते, करेक्शनकडे नेत असतात. ती यांची पाहण्याची भूमिका नाही. आणि म्हणून गिरीश महाजनांचं मी राळेगण सिद्धी, मी काल पण हे बोललो की राळेगण सिद्धीमध्ये यांनी काय केलं ते मी पाहिलं. अण्णांना मॅनेज करणं असं शक्य नाही, अण्णा त्या पुढे आहेत. म्हणजे अण्णांच्या बाबतीत मला असं नाही वाटत की अण्णा मॅनेज वगैरे, पण अण्णांच्या विचारांमध्ये बदल घडून आणणे वेगवेगळ्या लोकांना सांगून असं त्यांना म्हणायचं असावं, ते सांगणे आणि ती माणसं पेरणे, जी माणसं अधिकृतरित्या चर्चेत आहेत त्यांना चर्चेत गुंतवून ठेवणे आणि वेगळी माणसं पेरून आंदोलनं फोडणे. आणि हे शेतकरी आंदोलनाबाबत सुद्धा झालं होतं. जयाजी सूर्यवंशी रात्रीतून जयाजी सूर्यवंशींना त्यांनी आपण ते पाहिलं सगळं.
आरक्षणाबद्दल पण झालं.
त्यामुळे ती त्यांची पद्धत आहे, ती चुकीची आहे असं आमचं म्हणणं आहे. समोर या, चर्चा करा. आंदोलन ही शेवटी 4-10 मुद्द्यांवर गांधी आंदोलन करायचे, 8 मुद्द्यां पुढे न्यायचे, 2 सोडून द्यायचे, असंच असतं ते. ते निगोशिएशनच असते. पण ती निगोशिएशन ते यांना मान्य नाही, कारण यांच्या डोक्यात हुकुमशाही आहे. मुळात डोक्यातच हुकुमशाही असल्यामुळे हा मुद्दा आहे.
पण ह्या गोष्टीमुळेच ते राज्यामध्ये त्यांची ओळख संकटमोचक म्हणून झाली की प्रत्येक ठिकाणी जाऊन आंदोलन.
सर, सुरतला जे झालं.
संकटमोचक म्हणजे एवढंच की तिथे जा तुम्ही, त्या आंदोलनातले कच्चे दुवे हेरा, त्यातली काही माणसं जर फुटणारी असेल ते फोडा, त्यांना मॅनेज करा. आणि ते म्हणून संकटमोचक म्हणजे आंदोलन संपवा. संकटमोचक यांचा अर्थ जो आहे तो आंदोलन त्यांच्याशी चर्चा करा, त्यांना ठरवा काय मुद्दे असेल ते 2 मान्य करा, 2 नसतील तर सांगा, आणि पारदर्शकपणे ते संपवा असं नाही. हे काय करायचं की उठायचं की देवेंद्र फडणवीसांनी अण्णांच्यावर पत्रकार परिषद घेतली होती, तुम्हाला माहिती असेल, मी तेव्हाही त्याचा विरोध केला होता की त्याचं काही एक कारण नव्हतं. पण यांचा जो भारतीय जनता पक्षाची जी सायकोलॉजी आहे ती आंदोलन करणारा आमचा शत्रू, आमच्या विरोधात बोलणारा आमचा शत्रू, यांना विरोधक ही कल्पना लोकशाहीत मान्य नाही. लोकशाहीत संसदेत विरोधक असतात आणि ते विरोध हे नाही मान्य, यांना शत्रुत्वाची भावना असते. एक तर तुम्ही आमच्या आहात, नाही तर तुम्ही आमचे शत्रू आहात, ही जी हिटलरची जी होती भावना ती यांच्यामध्ये हा खरा मुद्दा आहे.
आणि दुसरे महाराष्ट्रातले अनेक वाळू माफिया जे आहेत त्यांच्याबद्दल यांनी गिरीश महाजन यांनी काय भूमिका घेतलेली आहे हे तुम्ही तपासा ना, तुम्ही पत्रकार म्हणून. त्यांनी कोणाकोणाचे वाळूचे ठेके प्रिझर्व करण्यासाठी मदत केली, कोणाकोणाला सांगितलं, दिल्लीपर्यंत काय केलं हे तुम्ही शोधा, तुम्हाला सापडेल. त्यामुळे ते मॅनेजर आहेत, ते लीडर नाही आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. संकटमोचक ही हनुमानाची भूमिका जी आहे ती सकारात्मक आहे. यांनी स्वतःला संकटमोचक म्हणून जे लावून घेतलेलं आहे ती राजकीय संकल्पना नकारात्मक स्वरूपाची आहे. हे भ्रष्टाचारावर आधारित जर काही मांडवली करत असतील त्याला संकटमोचक वगैरे असं चांगलं नाव देऊन त्याला आम्ही काही माफ करू शकत नाही, ते चुकीचंच आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
सर, सुरतला जे